मुख्यमंत्र्यांसंदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांच्या ट्विट संदर्भातली गडचिरोली आरमोरी मार्गावर भीषण अपघात झालेला आहे आणि भरधाव ट्रकनं सहा तरुणांना चिरडलेलं आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या आरमोरी गडचिरोली महामार्गावर झालेल्या या अपघातात चौघांचा मृत्यू झालाय आणि दोघे जण गंभीर जखमी झालेत. या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्र्यांनी दुःख व्यक्त केलंय. अपघातातल्या मृतांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे आणि ही घटना दुर्दैवी आहे, वेदनादायी असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पाहूया मुख्यमंत्र्यांनी काय नेमकं ट्विट केलंय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी गडचिरोली महामार्गावर एका अपघातामध्ये चार युवकांचा मृत्यू झाल्याची घटना ही अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. जखमींना नागपूरला पाठवण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था केलेली आहे. मृतांच्या कुटुंबियांना चार लाखांची मदत देण्यात येईल. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करेल.
Zee twenty-four Taas.